नमस्कार, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बेचाळीस साइज कटोरी ब्लाऊज जे आपण समोरचे भाग तयार करून घेतले होते पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, त्यालाच आज आपण अगदी फिनिशिंगमध्ये हुकलुक पट्टी लावणार आहोत. तर ती हुकलुक पट्टी कशा पद्धतीने लावायची आणि फिनिशिंग कशी छान आली पाहिजे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर दाखवणार आहे. तर चला तर मग माझ्यासोबत हा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. अशा पद्धतीने आपण हे दोन्ही भाग तयार करून घेतले होते, ज्याचे मी व्हिडिओ माझ्या चॅनेलवर शेअर केलेले आहेत, Ashwini fashion, तुम्ही जाऊन बघू शकता. आता आपल्याला दोन इंचाच्या दोन पट्ट्या लागतील, एक हुकासाठी आणि एक हुकांच्या घरासाठी. तर दोन इंच अंतराच्या आपल्याला ह्या दोन सरळ पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. दोन इंचाच्या दोन सरळ पट्ट्या आपण इथं कट करायच्यात. ह्या पट्ट्या एकदम सरळ असल्या पाहिजे. अशा पद्धतीने आपण ह्या दोन्ही पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता सर्वप्रथम आपण या ठिकाणी हुकाची पट्टी लावून घेऊ. हुकाची पट्टी लावण्यासाठी या ठिकाणी आपल्याला ही आपली जी दोन इंचाची पट्टी आहे ती अशी डबल फोल्ड करायची आणि अर्धा इंच खालच्या साईडला फोल्ड करून ती आपल्याला आपल्या ब्लाऊजच्या भागावर ठेवायची. ही हुकाची पट्टी असल्यामुळे ही ब्लाऊजच्या सोयीच्या साईडने लावायची. अर्धा इंच फोल्ड केली आणि कमरेच्या साईडला एकदम शेवटावर आपण क्रॉसपट्टीच्या शेवटावर ठेवली. आता ह्याला एक दोन वेळेस मशीन मागे पुढे करून शिलाई पक्की करून घ्यायची, जेणेकरून आपली ही पट्टी उसवणार नाही. अशा पद्धतीने पूर्ण पाव इंचावर आपल्याला ही पूर्ण शिलाई गळ्यापर्यंत करून घ्यायची. पट्टीला किंवा आपल्या ब्लाऊजला खेचायचं नाही. अशा पद्धतीने पूर्ण पट्टी आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. आपली पट्टी या ठिकाणी जोडून झालेली आहे. आता आपण थोडासा कापड एक्स्ट्राचा जो आहे तो कट करूया आणि नंतर ह्याच्यावर दाब शिलाई देऊया. प्रत्येक वेळेला मी सांगते, तुम्ही जास्तीत जास्त ब्लाऊजला दाब शिलाई देत चला, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजची एकदम छान फिनिशिंग येते. त्यासाठी कंपल्सरी दाब शिलया द्यायच्या. मी कटोरीला पण वरच्या साईडने दाब शिलाई दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला पूर्ण पट्टीवर दाब शिलाई देऊन घ्यायची. आपल्याला ब्लाऊज गळा खेचायचा नाही. आपण पूर्ण पट्टीला दाब शिलाई दिलेली आहे. धागा थोडासा एक्स्ट्रा असलेला कापड कट करून घ्यायचा आणि नंतर आता आपण ही जी पट्टी आहे ती खालच्या साईडला फोल्ड करणार आहोत. खालच्या साईडला फोल्ड करून ह्याच्यावरती आपण मध्यभागी एक शिलाई मारून घेणार आहोत.
व्यवस्थित खालच्या साईडला पकडून या ठिकाणी पण शिलाई पक्की करून घ्यायची आणि नंतर आपल्याला पूर्ण पट्टीला शिलाई देऊन घ्यायची. मध्यभागी पट्टीची आपली ही शिलाई आली पाहिजे. चेक करत करत व्यवस्थित पट्टी आहे की नाही आपल्याला आता ही शिलाई द्यायची आहे. या ठिकाणी बिलकुल आपल्याला गळा खेचायचा नाही. माझ्या हाताने थोडासा गळा खेचला गेला म्हणून थोडासा आपला गळ्याचा आकार थोडासा खालीवर झाला होता, ते मी नंतर कट केलेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर दिसेलच. पाहू शकता खूप छान आणि फिनिशिंगमध्ये आपली ही हुक पट्टी तयार झालेली आहे. पाहू शकता आता आपली ही अगदी साडेसहा इंचाची परफेक्ट कटोरी तयार झालेली आहे. कस्टमरच्या मापाच्या मापाच्या ब्लाऊजची कटोरी तयार आपली साडेसहा इंचाचीच आहे, तर आपली ही शिवलेल्या ब्लाऊजची पण कटोरी साडेसहा इंचाचीच तयार झालेली आहे. आता आपण लुकपट्टी किंवा घरपट्टी ज्याला म्हणू शकतो ती कशी लावायची ते पाहूया. त्यासाठी आपल्याला पाव इंच कापड असा फोल्ड करून त्याला पूर्ण शिलाई देऊन घ्यायची. पाव इंच फोल्ड करून आपण त्याला शिलाई दिलेली आहे. आता आपण हुकाची पट्टी जशी लावली तशीच सेम पद्धतीने लावायची, पण आपल्याला हा जो लुकाचा भाग आहे तो उलटा करून ठेवायचा. अशा पद्धतीने आपण हुकपट्टी सोयीच्या साईडला लावली होती, तर लुकपट्टी ही आपल्याला उलट्या साईडने लावायला सुरुवात करायची. सेम पद्धतीने अर्धा इंच खालच्या साईडला फोल्ड करायची, अर्धा इंच खालच्या साईडला फोल्ड करून क्रॉसपट्टीच्या वर ठेवायची. व्यवस्थित एक दोन शिलया पक्क्या करून घ्यायच्या, जेणेकरून आपली पट्टी निसटणार नाही आणि पूर्ण पट्टीला पाव इंच अंतरावर शिलाई देऊन घ्यायची. अशा पद्धतीने पूर्ण शिलाई आपल्याला गळ्यापर्यंत देऊन घ्यायची. धागा कट करून घ्यायचा, कुठे एक्स्ट्रा कापड झाला असेल तर ते पण कट करून टाकायचं. आता आपण परत त्याला दाब शिलाई देणार आहोत. आपली दाब शिलाई देऊन झालेली आहे. आता आपण एक्स्ट्राचा धागा आणि एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करून घेऊ.
आता आपल्याला ही पट्टी समोरच्या साईडला फोल्ड करायची आणि मध्यभागी ह्याच्यावर शिलाई देऊन घ्यायची. जशी की आपण पट्टीला खालच्या साईडला दुमडून घेतली होती तशीच आपण वरच्या साईडला दुमडून ह्याच्यावरती शिलाई देऊन घेणार आहोत. पाहू शकता, खूपच सोपी पद्धत आहे माझी. तुम्हाला जर माझ्या व्हिडिओमध्ये काही शंका असेल तर ते तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला खूपच सहजपणे ब्लाऊज शिवता येईल. म्हणून मी पार्टमध्ये सगळे व्हिडिओ टाकत आहे की जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजावं. आता आपण दोन्ही भाग एकमेकांवर ठेवूया आणि चेक करूया की व्यवस्थित आले की नाही. पाहू शकता, या ठिकाणी आपला हुकाच्या साईडचा गळ्याचा भाग थोडासा वर आलेला आहे. माझ्या हाताने चुकून नकळतपणे थोडासा खेचला गेला असेल. आता आपण याला खडूने टिक करून शिलाई द्यायची आणि नंतर राहिलेला जो एक्स्ट्राचा भाग आहे तो फिनिशिंगमध्ये अगदी कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने आधी शिलाई द्यायची आणि नंतरच कट करायचं. आता आपण याला आकारामध्ये कट करूया. अशा पद्धतीने आपल्या समोरच्या भागाचं हुकलुक पट्टी लावून रेडी झालेला आहे. तर मग मैत्रिणींनो, पाहू शकता किती छान आणि सुंदर गळा आलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आवडला असेल तर नाही लाईक कराच आणि छान छान कमेंट करा. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. काही जर प्रश्न असतील तर ते कमेंट करून विचारा. भेटू परत पुन्हा चौथ्या पार्टमध्ये, ज्याला की आपण पाठीमागचा भाग कसा तयार करायचा आणि दोन्ही भाग एकमेकांना कसे जोडायचे ते पाहणार आहोत. भेटूया पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.